नमस्कार मैत्रिणींनो, lagnanantarhoilchprem ह्या मालिकेमध्ये खूप मोठा ट्विस्ट येणार आहे. तो असा की जीवाच्या एका निर्णयामुळे जीवा, नंदिनी, पार्थ आणि काव्या ह्यांचं आयुष्य व्यवस्थित सुरळीतसुद्धा होऊ शकतं, नाहीतर बिघडू शकतं. तर होतं असं की इथे नंदिनी आणि पार्थ कॅफेमध्ये भेटणार असतात. ही गोष्ट काव्याला माहीत झालेली असते. काव्या जीवाला फोन करून म्हणते, तूही कॅफेमध्ये ये, आपण चौघंजणं बोलून तिथे आपल्यामध्ये जो काही प्रॉब्लेम आहे ना तो सॉल्व करूया. तर जीवा म्हणतो ठीक आहे, येतो मी. काव नंदिनी तर आधीच कॅफेमध्ये पोचलेली असते, पार्थही येतो. तर पार्थने नंदिनीसाठी यासाठी बोलवलेलं असतं की काव्याच्या काही गोष्टी ह्या देशमुखांच्या घरी विसरून राहिलेल्या असतात. तर पार्थना ते सगळं नंदिनीकडे देतो. त्याच्यामध्ये काव्याचा चष्मा, काव्याच्या डोळ्यातील ड्रॉप आणि काव्याचे काही पुस्तकं असतात. तर पार्थ म्हणतो ही मुलगी ह्या वस्तू तिथेच विसरून आली होती आणि अभ्यासासाठी ह्या सर्व तिला खूप गरजेच्या आहे. आता त्यांनी हे पेपर, हे एक्झाम होते, ह्या तर पास झाल्या, पण पुढील त्यांचा एक्झाम खूपच अवघड असणार आहे आणि त्यांना सांगा की तुम्ही व्यवस्थित अभ्यास करा म्हणून. काय माहिती ते अभ्यास करतील का नाही, कारण त्यांना खूप टेन्शन आहे. नंदिनी म्हणते, पार्थ तुम्हाला काव्याची किती काळजी आहे, काव्याबद्दल तुमच्या मनात किती प्रेम आहे ना हे लगेच दिसतंय. तर पार्थ काहीच बोलत नाही आणि पार्थ म्हणतो प्लीज तुम्ही हे त्यांना द्या. पार्थ इथून निघून जातो. तेवढ्यात तेथे काव्या येते, पण पार्थ आणि काव्याची काहीही भेट होत नाही. त्यानंतर तिथे काही मुलं हे काव्याला चिडवत असतात आणि तेव्हाच तिथे नंदिनी येते आणि त्या मुलांच्या कानाखाली मारते आणि त्या मुलांना चांगलाच धडा शिकवते आणि त्यांना सांगते की आमच्या बहिणींमध्ये कधीही वाद होणार नाही आणि आम्ही कधी वेगळंही होणार नाही. तेवढ्या तिथे जीवाची एंट्री होते. जीवा नंदिनीशी बोलण्याचा प्रयत्न करतो, पण नंदिनी काही जीवाशी बोलत नाही, ती इग्नोर करून निघून जाते. तेव्हा इथे आता काव्या आणि जीवा ठरवतात की काही झालं ना आपणही आपलं लग्न वाचवायचं, त्यासाठी आपण पाहिजे ते प्रयत्न करूया. तर आता जीवा इकडे घरी आल्यानंतर पार्थला म्हणतो मला तुझ्याशी काही बोलायचं आहे. पार्थ म्हणतो काय बोलायचं आहे बोल पटकन, मला उशीर होतो झोपायला जायला. तिथे मालिनीसुद्धा असते. तर जीवा म्हणतो मी ना काही दिवस एक महिन्यासाठी नंदिनीकडे राहायला जाणार आहे. पार्थ म्हणतो काय, नंदिनी त्यांच्या घरी राहायला जाणार आहे, कशाला? तर तो म्हणतो माझ्या नंदिनीला मला जर परत मिळवायचं असेल तर मला हे करणं खूप गरजेचं आहे. पार्थ म्हणतो पण तुम्ही जर तिथे राहायला गेला तर नंदिनीला कसं वाटलं, कारण काव्य आणि तुम्ही दोघं समोरासमोर येणार आहात. जीवा म्हणतो काव्य आणि मी जरी समोरासमोर आलो तर आमच्यामध्ये पूर्वीसारखं काहीही नाही आहे. आम्ही आता फक्त एक चांगले मित्र मैत्रिणी आहोत, जसं तू आणि नंदिनी आहे ना सेम तसंच. पार्थ म्हणतो तुला जे योग्य वाटेल ते तू कर. आता जीवाच्या ह्या निर्णयामुळे नेमकी हे चौघंजणं एकत्र येतील का ह्यांच्यामध्ये अजून काही बिनसेल हे तर आपल्याला पुढील एपिसोडमध्ये कळेल. पण त्यासाठी तुम्ही चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you.